मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये केवळ सोळा वर्षाचा असताना तो घराबाहेर पडला. वर्षानुवर्षे पालकांच्या डोळ्यात आशेचा दिवा मंदावला. आई वडील मनोमन मान्य करू लागले की त्यांचा मुलगा कदाचित या जगात नाही. पण बीडच्या पोलिसांच्या अथक शोध मोहिमेने अखेर चमत्कार घडवला आहे. आज रक्षाबंधनाच्या दिवशी आठ वर्षानंतर तो हरवलेला मुलगा आपल्या आईवडिलांच्या मिठीत परत आला आहे. यावेळी पोलिसांनाही अश्रू अनावर झाले होते. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होत असून व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, बीड पोलीस स्टेशनमध्ये आई, वडील आणि एक तरुण बसलेला दिसत आहे. यावेळी पोलीस आठ वर्षापूर्वी घर सोडून गेलेल्या मुलाला घेऊन जा येतात आणि महिलेला विचारतात की हाच तुमचा मुलगा आहे का? यावर त्यांची आई त्याला बघते. मुलगा जवळ येतो आणि तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकांच्या डोळ्यात पाणी येतं. आई आणि मुलाची रक्षाबंधनाच्या दिवशी झालेली भेट पाहून पोलिसांना हे रडू आवरलेला नाही आहे. सोशल मीडिया विजयकुमार राठोड सातशे एकाहत्तर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटहून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून माय असते उन्हातील सावली, पावसातील छत्री, माय असते थंडीतील शाल, यावीत आता दुःखे खुशाल. अगदी या चारोळीतील शब्दाप्रमाणे आईची माया असते स्वतःला विसरून मुलांना घडवणारी, त्यांच्यावर संस्कार करणारी असते ती आई. मूल आणि कोणतेही संकट यांच्यामध्ये उभी असते असे म्हणतात. मुलांचे आयुष्य मार्गी लागावे म्हणून अहोरात्र वाटणाऱ्या काळजीमध्ये मुलांवर आलेल्या कोणत्याही संकटाशी सामना करणाऱ्या मातृशक्तीमध्ये मात्र परिस्थितीमुळे किंवा अचानक आलेल्या संकटांमुळे कधीकधी अशी वेळ येते की आई आणि मुलाची ताटातूट होते. असाच एक आई आणि मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुमच्याही डोळ्यात नक्कीच पाणी आले असेल. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एकानंच जणांना म्हटलं आहे, व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं. तर एकाने म्हटलं आहे, आई आणि मुलाची आठ वर्षांनी झालेली भेट बघून डोळे पाणावले. तर एका युजरनं म्हटलं आहे, बीड पोलिसांना धन्यवाद, त्यांना एकवीस तोफांची सलामी. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.